प्रत्येक वक्त्याच्या भाषणामध्ये जेवण आहे याची खात्री दिली जात असल्यामुळे मला याची जाणीव आहे की जेवणाची वेळ झाली आहे. त्यामुळे कार्य सभेचं संचालन करणाऱ्याने माझं नाव घेण्यापूर्वीच त्यात पुन्हा दोन मिनटं कशाला घालवा, म्हणून मीच उठून उभा. आज भारतीय जनता पार्टीची ही प्रचंड सभा, ज्या सभेच्या बाबतीत ज्या वेळेला मी सभास्थानी पोचलो त्यावेळेला मला असं वाटलं की निवडणूक झाली आहे, भारतीय जनता पार्टीचा पलूस नगरपालिकेवर नगराध्यक्ष निवडून आला आहे आणि ही विजयी सभा आहे असं मला वाटलं. पण मी चौकशी केली की अरे बाबा निवडणुका व्हायच्या आहेत, ते म्हणलं नाही, ही निवडणुकीची पूर्वतयारीची सभा आहे. या सभेमध्ये जवळजवळ साडेतीनशे लोकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. एक अतिशय चांगलं प्रशस्त पलूस भारतीय जनता पार्टीचं कार्यालय झालं. त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणि प्रचंड मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचा उल्लेख करण्याच्या ऐवजी दोन तीन प्रमुख नेत्यांचा मी उल्लेख करतो आणि अतिशय थोडक्या वेळामध्ये, कमी वेळात जास्त बोलण्यासाठी मी प्रसिद्ध आहे, त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये मी भाषणाला सुरुवात करतो. प्रामुख्याने व्यासपीठावर सर्जेराव अण्णा नलवडे उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये नव्याने प्रवेश केलेले आणि पदवीधरचे भावी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. ताकाला जाऊन भांडं मला लपवता येत नाही, त्यामुळे हे नोंदणी करतायत, नोंदणी करतायत, ते नोंदणी करतायत, ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्याची अधिकृत घोषणा दिल्लीहून होईल तेव्हा होईल, परंतु असे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. जिल्हा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अतिशय दमदार पहलवान, ज्या घराण्याने या जिल्ह्यामध्ये राजकीय आणि सामाजिक काम करण्याची मोठी परंपरा निर्माण केली, असे जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक आहेत. ज्या पृथ्वीराज बाबांच्यामुळे या पलूसला तालुक्याचा दर्जा मिळाला, एम I D C मिळाली, पाणी मिळालं, असा या कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघाचे नेते आमचे माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख उपस्थित आहेत. ज्यांच्या भाषणानंतर सभा संपायला अडचणच नव्हती, कारण त्याच्यानंतर खरं म्हणजे ही सभा तितक्या उंचीवर नेणं अवघड आहे, असे अतिशय परखड आणि मिश्किल, हळूच चिमटा काढणारे, पण चिमटा काढून ओरखडा येऊ न देणारे असे माजी मंत्री सदाभाऊ खोत उपस्थित आहेत. अनेक व्यासपीठावर मंडळी उपस्थित आहेत. एखादा उल्लेख राहिला तर मला क्षमा करा, कारण मला याची जाणीव आहे की जेवणानंतर रोजच्या टी व्ही सिरियल्स बघण्यासाठी आमच्या माता भगिनी सारख्या घड्याळाकडे बघतायत की सिरियलची वेळ झाली, सिरियलची वेळ झाली. आणि त्यामुळे सर्व मान्यवर आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे माझ्या आधीच्या वक्त्यांनी ही पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रचार सभा आहे हे प्रस्थापितच केलेलं आहे की ते सारखे म्हणतायत की भारतीय जनता पार्टीचा पलूस नगरपालिकेवर आम्हाला कमळाच्या चिन्हावरचा नगराध्यक्ष बसवायचा आहे, नगराध्यक्ष झालेला बघायचा आहे. पलूस नगरपालिकेमध्ये शक्य असेल तर महायुती, शक्य नसेल तर केवळ भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर या पलूस नगरपालिकेमध्ये सत्ता यावी असा उल्लेख अनेकांनी केलेला आहे. आणि त्यामुळे जवळजवळ या महिनाभरामध्ये दोन चार दिवसातच खरं म्हणजे आचारसंहिता घोषित होईल, निवडणूक घोषित होईल आणि या महिनाभरामध्ये निवडणूक होईल. मग या निवडणुकीला आम्ही सामोरे का जातो आहोत, या निवडणुकीत आम्हाला मतदान का करा, तुम्ही आम्हाला विजयी केलं तर आम्ही काय करणार, हे सगळेच मुद्दे या ठिकाणी उपस्थित झाले. मी मात्र या देशामध्ये मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून देश कोणत्या दिशेने चाललेला आहे हे अतिशय सोप्या शब्दामध्ये तीन टप्प्यामध्ये मांडणार आहे. आणि मग ते मोदीजी जर देशाला चौदापासून आता पंचवीसपर्यंत एका उंचीवर घेऊन गेलेले आहेत आणि अजून एक मोठी उंची त्यांच्या डोळ्यासमोर आहे की या देशाला जगामध्ये आर्थिकदृष्ट्या क्रमांक एक वर न्यायचं आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत, तर त्यांनी केलेल्याची आठवण केली पाहिजे आणि त्यांना जे करायचं आहे त्या करण्यामध्ये त्यांचे हात मजबूत केले पाहिजे. ते हात मजबूत करताना केंद्रामध्ये तर आपण त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये थम्पिंग आजपर्यंत काँग्रेसवाल्यांना जमलंच नाही, इतकी दोनशे सदोतीस एवढी संख्या असली, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस, समोर बाकड्यावर कोणी बसायलाच नाही आहे, ते ते पण बघतायत त्यातले कोण कोण इकडे कसं येता येईल. तर अशी महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप मोठी सत्ता आपण दिलेली आहे. आणि तिस त्याला तिसरी तिसरी श्रेणी म्हणूया किंवा तिसरं लेअर जे आहे ते स्थानीय स्वराज्य संस्था, याच्यामध्ये सुद्धा जर आपण केंद्रामध्ये मोदीजींना जसं तिसऱ्यांदा पंतप्रधान केलं, महाराष्ट्रामध्ये दोनशे सदोतीसवाला सरकार आणलं, तसं स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये महाराष्ट्रामध्ये जर महायुती ठिकठिकाणी विजयी झाली तर विकासाचा एक समन्वय निर्माण होईल. आणि त्यामुळे मोदीजींनी काय केलं आणि मोदीजींना काय करायचं आहे, देवेंद्रजींनी काय केलं आणि देवेंद्रजींना काय करायचं आहे असं थोडक्यात मांडतो. आणि ते जर कळलं तर मग आपण म्हणू की अरे जर व्हायचं असेल त्यांची हात मजबूत करायला पाहिजे. मोदीजी चौदाला ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला देश जगामध्ये आर्थिकदृष्ट्या अकराव्या नंबरवर, आता देश जगामध्ये आर्थिकदृष्ट्या चौथ्या नंबरवर आहे. काल परवाकडे आपण जर्मनीला मागे टाकलं आणि आपण चौथ्या नंबरवर आलो. जगातले सगळे अर्थतज्ञ असं म्हणतात की दोन हजार तीसला तिसऱ्या नंबरवर येणार आहेत, हे जपानला मागे टाकणार आहेत. मग दोन नंबरला चायना राहतो आणि दोन ती एक नंबरला अमेरिका राहते. यांना मागे टाकून दोन हजार सत्तेचाळीसला देश जगामध्ये आर्थिकदृष्ट्या एक नंबर करायला मोदीजी निघाले आहेत. आणि ते करताना पहिल्या टप्प्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या गरजा कशा भागतील असा त्यांनी प्रयत्न केला.
मग प्रत्येकाच्या घरामध्ये नळाने पाणी कसं जाईल, प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस कनेक्शन कसं जाईल, प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळा टॉयलेट कसा असेल, प्रत्येकाला तीनशे स्क्वेअर फीटचं घर कसं मिळेल. महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजीने प्रत्येकाच्या मुलीला मोफत शिक्षण कसं मिळेल, आमच्या लाडक्या बहिणींना महिना दड दीड हजार रुपये त्यांना पायावर उभं करण्यासाठी त्यांना सन्मानाने जगवण्यासाठी दीड हजार कसे मिळतील, मोदींनी शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार कसे मिळतील मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी आणि असा पहिल्या टप्प्यामध्ये चौदा ते एकोणीस मोदीजींनी सर्वसामान्य माणूस सुखी कसा होईल, सर्वसामान्य माणूस आनंदी कसा होईल, सर्वसामान्य माणूस सुरक्षित कसा होईल. किती सुरक्षित झालो आपण? दोन हजार चौदा नंतर पहलगामची घटना सोडली तर गल्लोगल्ली मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, पुण्यामध्ये जर्मन बेकरी, मुंबईमध्ये सव्वीस अकरा सगळे बॉम्बस्फोट संपले. बॉम्बस्फोट कर करणाऱ्यांना याची जाणीव झाली की हे शक्य नाही आहे. त्यामुळे देश सुखी केला, आनंदी केला आणि सुरक्षित केला. एकोणीसला तुम्ही त्यांना पुन्हा मुख्य पुन्हा पंतप्रधान केलं तर त्यांनी ह्या देशाचे जे मानबिंदू आहेत, राम मंदिर झालं पाहिजे, तीनशे सत्तर कलम तीनशे सत्तर कलम रद्द झालं पाहिजे, तीन तलाकचा कायदा झाला पाहिजे, असे देशाचे काशी विश्वेश्वराचं मंदिर झालं पाहिजे, असे देशाचे जे मानबिंदू आहेत त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं. कोणाला वाटतच नव्हतं की तीनशे सत्तर कलम रद्द होईल, कोणाला वाटतच नव्हतं की राम मंदिर होईल, कोणाला वाटतच नव्हतं की काशी विश्वेश्वराचं मंदिर पुन्हा एकदा त्याच्यावरच्या झालेला हल्ला धुवून निघेल आणि प्रशस्त मंदिर होईल. हे सगळं त्यांनी दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्ण केलं. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे आज देशाला क्रमांक एक वर नेण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न चालला आहे. ते प्रयत्न यशस्वी व्हायचे असतील, देवेंद्रजीने महाराष्ट्रामध्ये एकन एक एकन एक अपुरं धरण पूर्ण केलं आणि शेताला पाणी नेलं. देवेंद्रजींच्या काळामध्ये बियाणं मुबलक मिळायला लागलं, देवेंद्रजीच्या काळामध्ये खतं मुबलक मिळायला लागली. अरे खतांसाठी गोळीबार व्हायचे, खतं शॉर्टेज, तुटवडा, रांगा, गर्दी आणि पोलिसांना गोळीबार करायला लागायचा. चौदा पासून पंचवीस पर्यंत बियाणासाठी भांडणं नाही, खतासाठी भांडणं नाही, शेताला पाणी द्या म्हणून आंदोलन करावे लागले नाही. थेट आटपाडीच्या आणि जतच्या दुष्काळी भागापासून पुढे जाऊन सांगोलाचा दुष्काळी भाग, मंगळवेढ्याचा दुष्काळी भाग, सगळ्या ठिकाणी पाणी पोचलं. मोठ्या प्रमाणावर जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून बावीस हजार गावाचा जमिनीतला पाण्याचा साठा वाढला. तो पाण्याचा साठा वाढल्यानंतर विहिरींना पाणी आलं, बोरना पाणी आलं. असा अतिशय सुबत्ता निर्माण करणारं काम. मधल्या काळामध्ये एक ॲक्सिडेंट झाला आणि सरकार गेलं, पुन्हा सरकार आलं. पण हे सरकार सातत्याने नगरपालिका, पलूस नगरपालिकापर्यंत येत राहिलं तर यातल्या अनेक गोष्टी पूर्ण होतील, नाहीतर मध्येच ब्रेक लागला तर पुन्हा एकदा आपण मागे जाऊ. अटलजींना आपण तीन वेळा पंतप्रधान केलं, एकदा तेरा दिवस, एकदा तेरा महिने आणि एकदा साडेचार वर्ष.
अटलजींनी देश कुठल्या कुठे नेला, पण अचानक ध्यानीमनी नसताना सरकार गेलं. ते दहा वर्ष हटेच ना, दहा वर्षानंतर मोदीजी झाले. त्या दहा वर्षामध्ये एक साधा विषय शेतकऱ्यांचा इथेनॉल. इथेनॉल हे पेट्रोल डिझेलमध्ये वीस टक्क्यापर्यंत अटलजींनी नेलं. मुळात मिक्स करण्याचा पहिला कायदा अटलजींनी केला. इथेनॉल व्हायला लागल्यानंतर शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळायला लागला आणि अचानक गेलं सरकार अटलजींचं. दहा वर्ष आपण मागे गेलो. इथेनॉल पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिक्स करण्याचं पर्सेंटेज कमी झालं. मग आपोआपच साखर कारखान्यांना साखरच काढावी लागली, साखरेला भाव मिळेनात, तीन तीन वर्षाची साखर पडून राहायला लागली. पुन्हा एकदा शेतकरी आहे तिथे आला. आणि म्हणून पलूसची नगरपालिका असेल, सांगली जिल्हा परिषद असेल, सांगली महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, त्या सर्वदूर सातत्याने भारतीय जनता पार्टीचं सरकार यायला लागेल. बाबांनी खूप मागण्या केलेल्या आहेत. मी लगेच कागदावर ते नोटिंग करत होतो, लिहून घेत होतो. बाबांना मी असं म्हटलं की तुम्ही असं म्हणालात की ते वायनरीची एक एम I D C झाली, त्याचे आठ कोटी आम्हाला केंद्राला परत केले तर ती एम I D C आम्हाला मिळेल. बाबांना म्हटलं मला केंद्राशी झालेला पत्रव्यवहार मला द्या. मी लगेच केंद्रामध्ये पत्र लिहितो. आठ कोटी ही काय अमाऊंट आहे का या देशामध्ये? मग ती माफ करायची का महाराष्ट्र शासनाने द्यायची का जिल्ह्याच्या नियोजनमधून द्यायची, कुठून द्यायची ते देऊ. पण एवढी मोठी जागा पडली आहे. एका बाजूने उद्योजक आहेत की ज्यांना जागा पाहिजे, आठ कोटीची व्यवस्था लावू आणि ती आठ कोटीची जा व्यवस्था लावल्यानंतर ही वायनरीची जागा ही पलूस एम I D सीला मिळेल, अनेक उद्योजकांना जागा मिळेल, याची शाश्वती मी तुम्हाला देतो. पिण्याचं पाणी, अरे एका बाजूने प्रचंड पाऊस पडतो आहे, हा मोठ्या प्रमाणावर आपल्या जिल्ह्यामध्ये लिफ्टिंग स्कीम आहेत, असं असताना सुद्धा पाणी पिण्याला मिळत नाही आहे. या विषयामध्ये सुद्धा नेमका भ्रष्टाचार कुठे होतो आहे, काय योजना केली तर पाणी लोकांना मिळणार आहे, याचा सुद्धा आपण अभ्यास करू. आणि अगदी काल परवाचा जो प्रश्न आहे की प्रचंड अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, बाजूच्या तासगाव तालुक्याला नुकसान भरपाई आम्हाला पलूसला मिळत नाही आहे, याचं मी येण्यापूर्वी, मला कुठल्याही सभेमध्ये हवेतलं बोलता येत नाही, येण्यापूर्वी मी कलेक्टरांना म्हटलं की तुमच्या खर्च जात आहे का, तुम्ही प्रस्ताव तयार करा, मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तो प्रस्ताव उद्याच्या उद्या, परवाच्या परवा दोन दिवसामध्ये कृषी अधिकाऱ्यांशी बोलून कलेक्टर तयार करणार आहेत. मी देवेंद्रजींच्या मागे लागून तो प्रस्ताव मान्य करून घेईन. जर शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर त्याला नुकसान भरपाई अन्य तालुक्यांप्रमाणे मिळाली पाहिजे. अशा एक ना गोष्टी अनेक तुमच्या आगामी काळातल्या विकासाच्या आपण करू. मी शेवटी एवढंच म्हणेन की पलूसची नगरपालिका जिंकली तर ती नगरपालिका झाल्यापासून पहिल्यांदा असं होईल की इथे कमळ फुललं आणि ते कमळ फुलण्यासाठी या तालुक्यातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन हातात हात घालून काम करण्याची आवश्यकता असल्यामुळे मी मगाशी धोंडीराम महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला गेलो. मी धोंडीराम महाराजांकडे मला तीन वर्ष मी महसूल मंत्री होतो तर मला पंढरपूरच्या कार्तिकीचा मान असायचा. मग ते बाहेर पडल्यानंतर पत्रकार काय मागितलं, काय मागणं, आम्ही काही आमच्यासाठी मागत नाही. रंग शर्टाचा रंग बदलत नाही पांढरा, पॅन्टीचा रंग बदलत नाही काळा, तर आम्हाला काही लागतच नाही. आम्ही काय मागतो, शेतकऱ्यांचं भलं कर. आम्ही काय मागतो, माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या तायांना मोफत शिक्षण मिळू दे. तर पुढच्या वर्षी मोफत शिक्षणाच्या पुढचा एक टप्पा करणार आहोत की आमच्या तायांना दरमहा दोन हजार रुपये पॉकेट मनी मिळायला पाहिजे, पाच लाख मुलींना मिळायला पाहिजे, वर्षाला हजार कोटीची व्यवस्था कर, हे मागतो आम्ही. मग आज काय मागितलं, तर ह्या पलूस शहराचा विकास व्हायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचं, शक्य असेल तर महायुतीचं, पण नगराध्यक्ष काय आम्ही सोडणार नाही, पण शक्य नसेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार येऊ देत. आणि ते सरकार येऊन भारतीय जनता पार्टीचा फायदा नाही, ते सरकार आल्यामुळे केंद्रात भाजपचं सरकार, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आणि पलूसमध्येही भाजपचं सरकार असं जर झालं तर या पलूस शहराचा विकास व्हायला. मी बाजारपेठ पाहिली, बाबाने मला जीपवर बस बसवलं, म्हणजे बाबा चालत जाऊ, म्हणजे मला जरा बघता येईल, लोकांशी गप्पा मारता येईल. ते म्हणाले जरा लांब आहे, लोकं थांबलेत. आम्ही जीपवरून निघालो, म्हणजे बाजारपेठ की काय, केवढी मोठी बाजारपेठ, एवढी मोठी बाजारपेठ या ठिकाणी आहे. त्या बाजारपेठेमध्ये मला लक्षात आलं की खूप मोठ्या प्रमाणात व्यवसाय लोकांचा होत आहे. तो व्यवसाय कधी होईल, शेतकरी समृद्ध होईल, खिशात पैसे येतील, तर बायकोला म्हणणार की चल साडी घेऊ, पोराला म्हणणार चल ड्रेस घेऊ, बायकोला म्हणणार आता सोनं जरा तू काल हजार रुपयाने स्वस्त झालेलं दिसतंय, सोनं घेऊ, म्हणजे खिशात तर पैसे यायला पाहिजे. अतिवृष्टी झाली, पिकं वाहून गेली, तो त्याची दिवाळी पण काळी झाली, त्याला दिवाळी पण करता आली नाही. आणि म्हणून मी आज मुद्दाम मंदिरामध्ये गेलो, म्हटलं हे कुठलं मंदिर आहे, ते म्हणाले हे खूप जागृत मंदिर आहे, जो नवस करू कराल तो या ठिकाणी नवस पूर्ण होतो. म्हणून आज धोंडीराम महाराजांच्या समाधीकडे आपल्या सगळ्यांना सुबत्ता मिळावी, आपल्या सगळ्यांना आनंद मिळावा, आपण सगळेजण महिला रात्री उशिरापर्यंत बिंदास फिरतायत, सुरक्षित आहेत, त्यांना कुठलीही अशा प्रकारची असुरक्षित भावना नाही, असा संपूर्ण समाज सुखी व्हावा आणि तो सुखी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्हाचं पलूस नगरपालिकेमध्ये सरकार यावं अशी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो.
धन्यवाद दादा, आपल्या शब्दाला यश येईल आणि आपण नक्कीच पलूस शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवू. मनापासून धन्यवाद. यानंतर आभार कर, व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतोय संदीपजी मोरे, पलूस शहर भाजपा अध्यक्ष, आपण आभार प्रदर्शन करावं.
आज पलूस शहरातील भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन.